नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आले मेजर साहेब, आता साडेसहा वाजले, आता आले मेजर साहेब घरी ड्युटीहून. पाच सहा दिवस सहा दिवस झाले आज बाहेर ड्युटीवर गेले होते पोस्टवर त्याच्या. तर आता आले घरी, तर मी तुम्हाला दाखवलं. आले का रे? नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता मेजर साहेब आले आता. ते पा ड्युटीहून आले, ते पुढे बसले, इकडे पा. <laughs> पाच सहा दिवस झाले ते, पण ते येऊ राहिले आता. सहा दिवस झाले आज, आल्या आल्याच गेले. लकी पप्पा आले रे, लकी लकी ए लकी पप्पा आले. कपडेच घातले या बाईनं म्हणतात नाही आता काय करा. इकडे पा, इकडे पा, इकडे आवाज जाते का नाही? जा ना, पप्पा आले ना म्हणा, घे ना बॅग, जा ना. काय झालं तिकडे चालले बा, काय साठी चालले काय जाऊन कोणतरी आलं वाटते. भाऊ आता हे पहा आमचं सामान.
लय मोठा सा हा.
काय आलंय का? जय भीम.
जय भीम, जय भीम. चलो आ जाओ.
<laughs> हे पहा बघू शकता, आले आता मेजर साहेब घरी. चला या, स्वागत आहे तुमचं आमच्या घरी. <laughs> बसा.
आंबे घे.
आंबे आणले का? हे पहा मेजर साहेबांना आंबे आणले. आता रस बनवू का? काही चिकन बिकन आणलं का नाही? चिकन नाही, इकडे पाणी आण पप्पाले बाई. बसा मग बदली
एवढा मोठा साप तिथे या या रोडनं आला.
कुठे व?
त्या बाईक आली, बाईकच्या मधातून झाला.
अरे बापरे, मग म्हणून तुम्ही पळायला वाटते.
ल ल ल ल मोठा एक मोठा साप गेला इकडे इकडे वर आला.
आता आहे का? मारला का काय आपल्या इकडे?
हा.
अव माय, मग कसं व?
काय?
धुवा हातपाय धुवा. चाय ठेवू का मस्त जबरदस्त? आ चाय ठेवू?
अच्छा.
म्हणून म्हणून तुम्ही गेलते वाटते आहे ना?
हा,
मी म्हणलं हे तुम्ही कोण पळत चालले पळत चालले, म्हणजे असं मला असं वाटलं कोणी
त्या बाईक बिलकुल बाईकच्या मधातून, एक चक्क्याच्या मधातून आला त्याच्या.
त्याच्या. सांगा मग रातच्यानं फिरायला जातो आम्ही तर कसं? मी म्हणलं मेजर साहेब पाहून पळाले तर मोठाच्या मोठा साप होता म्हणतात, रोडवरून चालला होता, बाईकच्या चक्केच्या मधातून गेला. सांगा बाई, इथं वाटायचं आहे ना, म्हणून तर मला भेव लागते निरा.
बढिया बनवलं, मस्त.
चांगलं बनवलं. <laughs> मस्त आणले रसाचे. ह गरम दग पाण्यात टाकायला लागते ना ते.
बाबा, एक पाव मी काल जात जाऊ एक ते अंकला त्याने म्हटलं तर बेटा यहाँ से जाओ मत,
पाण्याचं फ्रीजला ठेव.
हा हा हा
यहाँ से सांप है बहुत बड़ा. तो पाव हर वेळेस येत वाटतं.
तोच तोच आहे वाटते मग.
हम्म.
त्याला
हम्म तोच आहे. आ असा वास उरायला मस्त. खाऊ का हो मी?
आता खाना तुलाच खायसाठी आणले.
मला खायसाठी आणले. लय मस्त वास उरायला माहिती आहे. चला मग आता, चला मग बाय मित्रांनो. मेजर साहेबाला लय मोठा सरप दिसला. आता मला तर रातच्या ना लेकराला पाठवत नाही मी आता फिरायले, आणि मी बी नाही जातो आहे की नाही हो. लय मो- लाल जरत होता का हो?
हे ते धामण धामण
धामण धामण लाल नसते धामण.
धामण ते धामण होती. जी हाँ, जस्ट पहुंचा सर अभी. ओ आगे का आदेश सर? ठीक सर, जय सर.
तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा आणि तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आहे की नाही हो मेजर साहेब, आहे की नाही?
सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा.
हां बरं, ताकी जे मला व्हिडिओ
हा तुमच्याकडे पोचते.
बरं. <laughs> मेजर साहेबांनी सांगितलं आता आहे का बरं, आहे की नाही? बाय सगळ्यांना. बाय करा बरं, बाय करा ना. बाय सगळ्यांना.
बाय बाय.
मी दिसू राहील की नाही? बाय सगळ्यांना.